नमस्कार मैत्रिणींनो, Jyo's Recipesमध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला मच्छी नाही आहे, ॲक्च्युली गरमी चालू आहे म्हणून काय करावं हा विचार करत होती, तर मी आज तुम्हाला सुकटची रेसिपी दाखवणार आहे. हा मी हा sukka kolim म्हणतात त्याला आमच्या koli लोकांमध्ये. हा sukka kolim वांग घालून तुम्हाला मी दाखवणार आहे कसं ते. मी हा बाजारातून घेऊन आले sukka kolim आणि हा स्वच्छ बघा साफ करून घेतलाय आणि मी हा धुवून घेते आता. आणि त्याला लागणारं साहित्य म्हणजे मी वांग टाकून करणार आहे म्हणून मी 3 वांगी घेतली आहेत. तुमच्या हिशोबाने तुम्ही कमी जास्त करू शकता. मी 3 वांगी घेतले, एक मोठा कांदा घेतलाय, एक छोटासा टोमॅटो घेतलाय. आता हे मी तुम्हाला कट करून दाखवते. हा बघा, हा मी sukka kolim हा मी भिजून घेतलाय स्वच्छ. हा मी जरा आता थोडा वेळ भिजत घालते, मग आपण धुवून घेणार आहे. त्याच्याबरोबर ही वांगी की त्याच्यात टाकते. कापून टाकले नाही म्हणजे असंच ठेवली तर ती काळी पडतील म्हणून मी ही डायरेक्ट पाण्यामध्ये टाकते, कारण वांगी बाहेर ठेवली तर काळी पडतात. हे बघा, हे वांग कापून त्याचे फक्त असे छोटे छोटे पीस करून घ्यायचे, एवढेच छोटे करायचे, एकदम नाही. आणि हे कोलिमामध्ये टाकून द्यायचे. हे बघा, एकदम साधी सोपी रेसिपी आहे. कांदा आणि टमाट्यावर करते मी, खूपच छान लागते. भाकरी किंवा चपाती यासोबत तुम्ही खाऊ शकता. आता पावसाळा पण सुरुवात होणार आहे, तर पावसात तर नेहमीच करायला सुंदरच आहे. डब्याला पण तुम्ही देऊ शकता चपाती किंवा भाकरी बरोबर टिफिन म्हणून. kolim वांग आणि भाकरी चपाती असं आवडीने खातात आपली शाळेत जाणारी मुलं पण. आणि आपल्या हा बघा, मी हा कांदा उभा उभा कापून मग मधून स्लाइस 2 करून घेतला फक्त. टमाटरही आपण थोडा बारीक कापून घेऊया. हा बघा, चिरून घेऊया मस्तपैकी. टमाटरही चिरून घेतले आपण. आता आपण गॅसवर पातेलं ठेवूया. हे बघा, गॅसवर मी पातेलं ठेवलंय. पातेलं आपलं चांगलं गरम झालंय. आता आपण एक पळी तेल टाकूया त्याच्यात. आपल्या अंदाजाने कमी जास्त करू शकता तुम्ही. मी एक पळी आणि थोडंसं टाकते, कारण sukat आहे, थोडंसं मच्छीला तेल असेल तर चांगलं लागतं म्हणून. आणि याच्यामध्ये हा कांदा आपण तेलमध्ये फ्राय करायला टाकूया. तेल चांगलं गरम आहे. आता मग आपण मीडियम गॅसवर हा कांदा चांगला फ्राय करून घेऊया एक 4-5 मिनिटं. हा बघा, एकदम साधी सोपी रेसिपी दाखवते तुम्हाला मी, नक्की ट्राय करून बघा. अगदी वेळ नसेल ना, 10 ते 15 मिनिटात सर्व कटिंग केलं तर 10 ते 15 मिनिटं कांदा वगैरे शिजायला फक्त थोडा वेळ लागतो. एक 10 मिनिटात होणारी ही रेसिपी आहे. माझी नक्की नेहमी प्रयत्न असतो की तुम्हाला एकदम साधी सोपी आणि कमी वेळात होणारी रेसिपी दाखवायची, म्हणून मी हा प्रयत्न करत असते नेहमी. ज्यांना अगदीच जेवण वगैरे करता येत नाही किंवा काहीच माहित नाही तेही हे करू शकतात. कांदा इथे शिजून होत आहे, तिथपर्यंत आपण हा जवळा आणि वांगा चांगलं धुवून घेऊया 2-3 पाण्यात. मी धुवून आणते हे. हे बघा, मी आता हा जवळा आणि हे वांगा चांगलं स्वच्छ धुवून घेते 3 पाण्यामध्ये. आता हे मी तुम्हाला सांगायचं गोष्ट म्हणजे जवळा हा मी वांग्याबरोबर करते, पण असं पण फक्त कांदा टोमॅटोवर पण करता येतो जवळा. असं काही नाही की वांगच हवं, छान होतो तो. फक्त जवळा आपला फ्रेश असायला पाहिजे, असा सफेद असायला पाहिजे, लाल नाही पाहिजे. तुम्ही कशी करता जवळ्याची रेसिपी ती नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझी रेसिपी कशी वाटली तेही मला सांगा. आपला हा कांदा आता झालेला आहे बघा, थोडासा लाल झालाय. आता आपण चवीपुरतं मीठ टाकूया, म्हणजे कांदा जरा लवकर होईल आपला. आणि मीठ हे नेहमी आहे ना sukat मच्छीला कमी टाकायचं, कारण ते ऑलरेडी ते थोडंसं खारटच लागतं, त्यामुळे सुक्या मच्छीला नेहमी मीठ कमी ठेवायचं. आता ही मी टोमॅटो पण कापलाय, तेही टाकते, तेही चांगलं जरा 1-2 मिनिटं शिजवून घेते. हे बघा, इतकी चांगली सोपी रेसिपी आहे, तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल असं मला तरी वाटतं. आणि मला नक्की सांगा, म्हणजे मला तसं थोडंसं हे मिळेल, कॉन्फिडन्स मिळेल आणि मला पुढची रेसिपी तुम्हाला दाखवता येईल. असं तुम्हाला कुठली आणखी रेसिपी हवी असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी नक्की तुमच्यासाठी ती शेअर करण्याचा प्रयत्न करेन. हे बघा, आता आपलं वांगं होत आहे थोडंसं. हे बघा, मी आता टोमॅटो पण चांगला शिजवून घेतलाय. हे बघा, ऑलमोस्ट शिजलेला आहे. आता आपण याच्यात थोडेसे ड्राय मसाले टाकणार आहे, सुके मसाले, आपला घरगुती लाल मसाला, मी मालवणी मसाला वापरते, तुम्ही जो वापरत असाल तो टाकायचा तुमच्या अंदाजाने. मी 1 चमचा टाकलाय, अर्धा चमचा मी इथे हळद टाकली आहे. हे बघा, गरम मसाला टाकते मी अर्धा चमचा, हा बघा, आणि काश्मीरी लाल पावडर थोडंसं कलरसाठी. ते बघा अर्धा चमचा टाकले, जास्त नाही टाकायचं. आणि हे चांगलं चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा किती सुंदर कलर आलाय बघा, आणि तेलही चांगलं सुटलेलं आहे याला. हे बघा, जेवढा तुमचा चांगला मसाला शिजेल ना तेवढं तुमची कोणताही गोष्ट, भाजी असो नॉनव्हेज असो, चांगलं छान त्याच्यातनं चव सगळी उतरते मसाल्याची वगैरे. आता हे बघा आपला मसाला चांगला शिजलेला आहे कांदा आणि टोमॅटो बरोबर. आता आपण हे sukat टाकणार आहे. हे बघा, मी सर्व sukat टाकून घेतलं आहे. हे बघा चांगलं कोट झालेलं आहे मसाल्यांबरोबर आपल्या. आता आपण अर्धा ग्लास पाणी टाकून घेऊया थोडंसं शिजायला, म्हणजे वांग वगैरे सर्व चांगलं, जर टोमॅटो शिजला नसेल जरासं तर ते सर्व शिजून होईल. थोडंसं अजून पाणी टाकूया. मी अर्धा ग्लास आणि थोडंसं टाकलंय, एकदम जास्त पाणी नाही टाकायचं, फक्त आपल्याला वांगा आणि हे शिजवून घ्यायचं. फास्ट करायची गॅस आणि जरा उकळू द्यायचं चांगलं. उकळल्यानंतर रस्से घेऊन आपल्याला शिजवायचं आहे. थोडंसं एक उकड काढून घेऊया याला. हे बघा चांगला उकळा आलेला आहे, एक उकळी आली बघा चांगले. आता आपण हे मंद गॅस करूया आणि हे झाकण देऊन शिजवूया 5 ते 7 मिनिटं. आणि एकदम सुक्क करायचं हे, म्हणजे कशाबरोबर भाकरी आणि चपातीवर खाऊ शकतो असं. हे बघा मी तुम्हाला दाखवते झाल्यानंतर. आता एक 7 मिनिटं झालेले आहे. मी बघा एक करते बघा, हे बघा चांगलं सुक्क झालेलं आहे. थोडंसं पाणी आहे, तुम्हाला हवं असेल तर पूर्ण सुकू शकता, पण मला असंच आवडतं. त्यामुळे माझं रेडी झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि तुम्हाला मी सर्व करून दाखवणार आहे. पण बघा 10 मिनिटातच हे किती सुंदर झालेलं आहे ते पाहू शकता. याच्यात काही एडिटिंग नाही, काय नाही, एकदम सरळ सोपं मी बनवून दाखवलंय तुम्हाला. हे बघा हे रेडी झालेलं आहे. आता हे झाकून ठेवते. चला तर मैत्रिणींनो, माझा हा kolim वांग झटपट होणार आहे आणि एकदम छान दिसतंय बघा. टेक्स्चर बघा किती सुंदर आलाय, एकदम झटपट तयार होतंय. एक 10 ते 15 मिनिटात रेडी होतंय. तर तुम्ही हे नक्की ट्राय करा, खाऊन बघा आणि आवडलं तर मला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.